नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनल Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या अपडेटबद्दल आणि ती अपडेट लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांसाठी आहे. होय मित्रांनो, आता महिला आणि बाल विकास विभागाने एक मोठे पाऊल उचलले आहे आणि त्यामुळे काही महिलांना योजनेतील लाभ देखील थांबू शकतो. नेमकं काय घडलं हे चला सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊन घ्या. मित्रांनो, महिला व बाल विकास विभागाने आता प्राप्तिकरण विभागाशी एक करार करण्यात आला आहे. हा करार का तर लाडकी बहीण योजनात लाभार्थी महिलांना पात्रतेत सखोल तपासणी करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजना ही राज्यातील लाखो महिलांसाठी खूप मोठा आधार ठरते, पण या योजनेत लाभ घेणारा एक महत्त्वाचं अट देखील ठेवण्यात आली होती. लाभार्थी महिलांच्या कुटुंबात वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावे ह्या ही अट यामध्ये ठेवण्यात आली होती. पण काय घडले हे जाणून घेऊया. अनेक ठिकाणी तपासणी समोर आला आहे की अनेक लाडक्या बहिणींना उत्पन्नाचा निकष डावलून या योजनेचा लाभ देखील घेत आहे. म्हणजे ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न प्रत्येकी अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या देखील या योजनेचा लाभ घेत आहे. तर महत्त्वाचा निर्णय काय आहे, तर यामुळे आता महिला व बाल विभाग विकास विभागाने याबद्दल एक अचूक माहिती देण्याची प्राप्तिकरण विभागाशी थेट करार करण्याचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. हा निर्णय का महत्त्वाचा आहे, कारण त्यामुळे खरोखरच पात्र असलेल्या आणि खरोच खरंच ज्या महिलांना गरजू आहे त्या महिलांना लाभ मिळेल. ज्या महिला अपात्र लाभार्थ्यांच्या चुकीने लाभ घेत आहे त्यांचे नावे यातून वगळण्यात येतील. तर मित्रांनो, जागृत राहा, कारण की मित्रांनो ही योजना फक्त गरजू आणि ला लाडक्या बहिणींसाठी आहे. जर तुम तुम्ही जरी खोट्या माहितीवर लाभ घेत असाल तर आता त्या प्रकरणात चौकशी होणार आहे. तर नेम आता या संदर्भात देखील मोठी अपडेट समोर येत आहे. तर मित्रांनो, ही माहिती लाडकी बहीण योजना संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. तुमच्या ओळखीच्या महिलांना ही माहिती जरूर शेअर करा, जेणेकरून त्यासुद्धा योग्य कागदपत्रासह योजनेचा लाभ घेतील. आणि हो, अशाच महत्त्वाच्या बातम्या, अपडेट्स आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.